हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी बनवला आहे उत्तप्पा. उत्तप्पा बनवण्याच्या रेसिपीमध्ये ना सर्व माहिती सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शेवटी तुम्हाला काही टिप दिल्या आहेत की तुमचा उत्तप्पा कसा जाळीदार बनावा, त्यासाठी काय करायचे, मऊ कसा राहावा त्यासाठी काय करायचे, ही याची सर्व माहिती व्हिडिओच्या शेवटला दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी उत्तप्पा करणार असाल ना तर तुम्हाला एकदम परफेक्ट असा उत्तप्पा बनवता येईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. उत्तप्पा बनवण्यासाठी ना इथे मी एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. बरोबर एक ग्लास उडदाची डाळ घेतली, ना कमी घेतली ना जास्त घेतली. आणि मी इथे दोन ग्लास राशनचे तांदूळ घेतलेले आहे, ते पण एकदम बरोबर माप घेतले आहे. दोन ग्लास बरोबर घ्यायचे, थोडे पण कमी नाहीत आणि जास्त घ्यायचे नाही. असं जर तुम्ही माप परफेक्ट घेतलं ना, तुमचा उत्तप्पा असो या डोसा असो कधीच चुकणार नाही. आणि मी इथे मेथी दाणे अर्धा चमचा टाकले आहेत. तुमचा पावसाळा असो किंवा हिवाळा असो, तुमचा उत्तप्पा एकदम परफेक्ट बनणारच अशा प्रकारे जर केला तर. आता मी इथे तांदूळ आणि डाळ सर्व व्यवस्थित धुवून घेते आणि सहा ते सात तासासाठी भिजत घालून देते, किंवा तुम्ही रात्रभर पण भिजत घालून ठेवू शकता. आता सहा ते सात तास झाले आहे. इथे मी जो आपण जेवताना जेवायला जो पण भात करू, कोणताही असो, सोना मसुरी वाडाकुलम कोणताही असो, तो भात अर्धी वाटी किंवा एक वाटी घ्यायचा आणि आपण जे वाटण वाटणार आहोत ना त्यात टाकायचं आणि वाटायचं. तुम्हाला इथं सोडा घालायची गरज नाही ना काही पण बेकिंग पावडर टाकायची गरज नाही. तुमचं जे बॅटर बनणार आहे ना एकदम जाळीदार आणि एकदम फुगणार आहे, पण टायमिंग आणि माप व्यवस्थित घ्यायचं. तुमचा एकदम परफेक्ट उत्तप्पा, इडली, डोसा काही पण असू द्या, या मापाने केलात ना तर सगळे व्यवस्थितच परफेक्टच होणार साऊथ इंडियन डिश. आता मी हे सर्व व्यवस्थित वाटून घेते. तुम्हाला उत्तप्पा करण्यासाठी किंवा डोसा करण्यासाठी थोडंसं पीठ बारीक रवाळ म्हणजे जसं आपलं बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे पीठ दळून घ्यायचं.
आणि इडली करायचं असतं ना, थोडं थोडे रवा ठेवलं तरी चालतं. आता तुम्हाला मी दाखवते पीठ कशा प्रकारे बारीक केलेलं आहे. बघा, एकदम बारीक असं पीठ करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट आपला उत्तप्पा बनतो. आता हे पीठ मी रात्रभर ठेवलं होतं. आता सकाळ झाली. आता बघा पीठ फुगलं होतं म्हणून साईडला पण काढून घेतलं, उलटत होतं माझं पीठ. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पीठ झालेलं आहे आणि एकदम पिठाला जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे तुमचं परफेक्ट पीठ झालं ना, तुम्ही कोणचीही डिश साऊथ इंडियन करू शकता आणि एकदम परफेक्ट हॉटेलपेक्षाही भारी होती घरची डिश. तुम्ही एकदा करून बघा अशा प्रकारे मेजरमेंट घेऊन. आता मी याचा उत्तप्पा करणार आहे. उत्तप्पा करण्यासाठी इथे एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतल्यात, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली बारीक. सर्व वस्तू बारीक चिरून घेतल्यात. आता मी यामध्ये घालून घेते. बॅटर इथं मी मोठ्या वाटीनं दोन वाटी घेतलेलं आहे आणि कांदा अर्धा कांदा अर्धा टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये हळद आणि लाल तिखट पण टाकू शकता, पण मी यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेतलेलं नाही. फक्त मीठ घालून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि यामध्ये छोट्या वाटीनं थोडेसं पाणी ओतले. म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपलं बॅटर झालं पाहिजे, म्हणजे थोडंसं तव्यावर पसरावं याप्रमाणे बॅटर करून घ्यायचं. आता इथे मी लोखंडी तवा घेतलाय गॅसवर ठेवून. लोखंडी तव्याला एकदम कडक असं गरम करून घ्यायचं आणि पूर्ण तव्याला अशा प्रकारे पूर्ण तेल लावून घ्यायचे. लोखंडी तव्यावर अजिबात तुमचं बॅटर चिटकणार नाही. अशा प्रकारे जर पूर्ण तेल लावून घेतलात आणि तवा एकदम कडक केलात, पण लोखंड लोखंडी तव्यावरची ना चवच खूप भारी लागते. तुम्ही लोखंडी तव्यावर एकदा उत्तप्पा किंवा डोसा करून बघा. आता मी इथे बॅटर टाकून घेतले. थोडंसं असं पळीनं पसरवायचं. बघा कांदा टोमॅटो असं टसटस दिसत नाही आहे, म्हणजे एकदमच वरती वरती दिसत नाही, ते पूर्णपणे पिठामध्ये मिक्स होऊन गेलेले. आता तुम्ही बघू शकता शिजताना थोडंसं थोडंसं वरतून मी हलकंसं लाल तिखट टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा टाकलं नाही तरी चालेल. आता बघा कशा जाळी पडतात माझ्या पिठाला. आता हे मी झापणार होते हे झाकण, पण ते चिटकत होतं खाली म्हणून ते झापले नाही. मग थोडंसं उंच माठाचं झाकण घेतले आणि ते झापले. त्याच्यावर ठेवलं तर चिट चिटकलं तर डायरेक्ट वरती येणार ना आपला उत्तप्पा, त्यामुळे आतर झाकण जे आहे ते झाकून घ्यायचं, म्हणजे ते अजिबात चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता अजून शिजलेलं नाही, त्यामुळे आणखीन परत झाकून ठेवायचं. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागले झाकून ठेवून. आणि ज्यावेळेस तुम्ही उत्तप्पा झाकून ठेवता त्यावेळेस गॅस एकदम मीडियम गॅस करायचा, जास्त फास्ट बिलकुल करायचं नाही. जास्तीत जास्त बारीक बी केला तरी चालेल. असा हात लावून बघितलं ना अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. खालून बघू शकता लालसर असा भाजलेला आहे. अशा प्रकारे उत्तप्पा मी करून घेतले, दोन उत्तप्पे करून घेतले. बघा मी तव्याला कशा प्रकारे तेल लावते, थोडी पण जागा ठेवत नाही बिना तेलाची. आता मस्तपैकी यावर बॅटर ओतून मस्त गोल असा उत्तप्पा करून घेते. अशा प्रकारे जर उत्तप्पा केला ना एकदम परफेक्ट होतो. थोडंसं लाल तिखट टाकूया, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. अशा प्रकारे थोडंसं लाल तिखट टाकले की दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं ना परफेक्ट उत्तप्पा होतो. पण गॅस बारीक करायचा. बघा माझे उत्तप्पे तयार झाले आहेत, किती मस्त दिसत आहेत, ते एकदम परफेक्ट असे उत्तप्पे तयार झाले. आता उत्तप्प्याला जर पीठ भिजत घालताना त्यामध्ये मेथी दाणे टाकले त्यामुळे टेस्ट येते. आणि उडदाची डाळ फक्त पाच ते सहा तास जर भिजत घातली तर ती जाळी यायला मदत होते. सहा नऊ दहा तास जर आपण भिजत तसेच घातल्या आणि दुसऱ्या दिवशी जर आपण बॅटर केलं तर त्यातलं सगळं ते उडदाच्या डाळीतला जो फेस येतो ना तो सगळा निघून जातो. त्यामुळे आपल्याला सोडा घालावा लागतो त्या पिठाला आणि आपलं उत्तप्पा किंवा इडली तयार होत नाही. त्यामुळे त्यामुळे सहा ते सात तास झालं की पटकन पीठ दळायला घ्यायचं आणि त्यामध्ये भात घातलं ना त्यामुळे मऊपणा येतो आपल्या उत्तप्प्याला. ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवलात ना उत्तप्पा एकदम परफेक्ट बनवून जातो तुमचा. आणि जो कांदा टोमॅटो घेतला होता ना तो वरतून न टाकता मिक्स केला ना त्यामुळे आपला उत्तप्प्यामधले कांदा टोमॅटो असे वरवर दिसत नाही आणि टेस्टला पण चांगले लागतात. त्यामुळे उत्तप्पा करताना वरतून कधीच कांदा टोमॅटो कोथिंबीर टाकायची नाही, ते पिठामध्येच मिक्स करून ते तव्यावर टाकून घ्यायचं, म्हणजे आपला उत्तप्पा एकदम परफेक्ट होतो. मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा आता आपण भेटूया पुढील रेसिपीत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.